धन्यवाद फाळके सर. आताच ज्यांचे नागपूर विभागीय अध्यक्षपदी नियुक्ती झाली असे सुरेशजी डांगे सर यांचं स्व- सत्कार आदरणीय कपिलजी पाटील साहेबांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी गोंदिया जिल्हा नवनी माननीय बनसोड सर, आपणास विनंती आहे की आपण सरांच्या हस्ते आपण लीडर आहेत, चांगलं त्यांचं लेखणी आहे आणि असे नेतृत्व गोंदिया जिल्ह्याला मिळालेलं आहे. यानंतर महिला आघाडी म्हणून गोंदिया जिल्ह्याच्या ममता चुटे मॅडम महिला स्वीकारावं. त्याचप्रमाणे गोंदिया जिल्हा शिक्षक वृत्ती महासंघाचे समन्वयक सन्माननीय एस यू वंजारी सर, त्यांनी खूप छान असं गोंदिया जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे. सरांच्या हस्ते सर आपण सुद्धा आपलं सत्कार.
फक्त एक मिनिट. परत जिल्हा परिषद शासकीय कर्मचारी सहकारी संस्था भंडारा गोंदियामधून प्रकाश ब्राह्मणकर सर हे विजयी झालेले आहेत. साहेबांना विनंती करतो की त्यांनी प्रकाश ब्राह्मणकर सर यांचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे नागपूर जिल्ह्यामधून महेंद्र बनखंडे सर हे या ठिकाणी संचालक म्हणून निवडून आलेले आहेत. त्याचप्रमाणे मंगला प्रवीण फाडके मॅडम, फाडके सर तुम्ही या, श्री जिचकार जिल्हा उपाध्यक्ष हे सुद्धा संचालक म्हणून निवडून आलेले आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा कार्याध्यक्ष नरेश पन्नासे सर हे सुद्धा या ठिकाणी संचालक म्हणून निवडून आलेले आहेत. या ठिकाणी प्रवीण फाडके सगळ्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार स्वीकारत आहेत. गडचिरोली जिल्ह्यामधून चार संचालक यावर्षी निवडून आलेले आहेत. त्याच्यामध्ये कुरखेडा कोरचीमधून रवींद्र गावंडे सर, हिरासिंग बोगा सर, भगवान मडावी सर आणि धानोऱ्यामधून रमेश बघेल सर या चारही संचालक मंडळींनी आणि शिक्षक भारतीय पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी यावं. गडचिरोली जिल्हा रवींद्र गावंडे, हिरासिंग बोगा, भगवान मडावी आणि रमेश बघेल. हिरासिंग बोगा हे कुरखेडा आणि कोरची या तालुक्याच्या पसंतीतून निवडून आलेले आहेत.
आणि चंद्रपूर जिल्ह्यामधून विशाल वासाडे हे संचालक निवडून आले आहेत, त्यांनी या ठिकाणी यावं. विशाल वासाडे. सगळ्यांचं परत परत अभिनंदन, धन्यवाद.